आज पिंपळगाव येथील पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची सभा संपन्न होणार आहे. त्यापूर्वी बागलाण तालुक्यातील शेतकरी संघटना पदाधिकारी यांना समज देण्यात आली होती, परंतु त्यानंतर कंदाने फाटा या ठिकाणी सटाणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली बागलाण तालुक्यातील शेतकरी संघटना पदाधिकारी या तालुका अध्यक्ष केशव सूर्यवंशी, कार्याध्यक्ष भास्कर बागुल, प्रहार संघटना तुषार खैरनार, युवा तालुका अध्यक्ष नयन सोनवणे, महेंद्र जाधव आदी पदाधिकारी यांना नजरकैदेत ठेवण्यात आले आहे. या दरम्यान पुढील देखील अपडेट आपण PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या माध्यमातून बघणार आहोत. पुढील अपडेट, पुढील माहिती सविस्तर पद्धतीने बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी निळकंठ भालेराव, सटाणा.
केला असं म्हणतायत का?
हा, मोदी साहेबांची आज अ, सभा आहे. त्या दृष्टिकोनातून अ, पोलिसांनी आम्हाला नजरकैदेत अ, ठेवण्याचं ठरवलं आहे आणि आता थोडाच नजरकैदेत जाणार.
काही नोटीस दिली का तशी तुम्हाला कायदेशीर?
नाही, नोटीस वगैरे काही नाही.
मग तोंडी सूचना आहे का?
हां, तोंडी.
चालेल, धन्यवाद.